श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 58वा. एकदा सर्वस्व गमावून पत्नीची विटंबना घडून केवळ दयेमुळे व तिच्याच चातुर्याने दास्यमुक्त झालेला धर्म पुनरपी अधोगतीची वाट चालू लागला. चटकन आपली मने ताब्यात आणून चौघे भाऊ, द्रौपदी, कुंती व इतरही तात्काळ धर्मामागून चालू लागले. हस्तिनापुरात पुन्हा राजे लोक सभास्थानी जमले होते. धर्म येणारच अशी दुर्योधनाची खात्री होती. पट मांडून तयार झाला. शकुनीच्या हातात फासे आले. शकुनीने पण सांगितला, इंद्रप्रस्थाचे राज्य व हस्तिनापुराचे राज्य आता फाशांच्या गतीवर भवितव्याची स्वप्ने पाहू लागणार होते. पहा, एकच खेळी आहे. जिंकलात तर जिंकाल, हरलात तर राज्य उपभोग तसाच टाकून 12 वर्ष वनवास व 1 वर्ष आप्तसंबंधियांकडेच पण अज्ञात गुप्त स्वरूपात राहावे लागेल. आम्ही हरलो तर आम्हीही असेच करू. 13 वर्षांनी तुम्ही काय आम्ही काय यथायोग्य रीतीने आपले राज्य करू शकतो. ही शकुनीची घोषणा ऐकताच सभेतील सर्वांनी आपले हात एकदम वर उंचावले व उद्विग्न होऊन म्हणाले, या दूताचा परिणाम फार भयंकर होईल. या दुर्योधनाला कोणीच कसे सांगत नाही. पण धर्मराजाने मात्र त्या एकाच पणाला मान्यता दिली. सर्वजण चकित झाले. आपण होऊन धर्म यावेळी केवळ आव्हान स्वीकारले नाही तर लोक काय म्हणतील या काळजीने दिवसासाठी तयार झाला. शकुनीने त्याची मान्यता घेऊन फासे दोन्ही हातात घेऊन एकदा खडबडविले व एकाच हाताने भूमीवर टाकले. ते जेव्हा घोषित दानच दाखवून स्थिर झाले तेव्हा सर्वांनीच ते दान पाहिले. हाहाकार उठला. शकुनी म्हणाला, धर्मराज जिंकला आम्ही हा पण, चला आता अट पुरी करा. दुःशासनाने अत्यंत कटू शब्दात पांडवांची वस्त्रभूषणे काढून घेण्यास आज्ञा केली. त्याने जे मर्मभेदक शब्द द्रौपदीला उद्देशून वारंवार उच्चारले तेव्हा पुनश्च भीमाने संतप्त होऊन प्रतिज्ञेचा पुनरुच्चार केला व म्हटले, अरे दुष्टा, या त्या शकुनीच्या हस्तलाघवावर तुझ्या या मूर्खपणाच्या वल्गना चालल्या आहेत. पण जेव्हा मी तुझी छाती एकाच मुष्टी प्रहाराने फोडीन तेव्हा कोणी सोडवण्यास येणार नाही. त्याची ही गर्जना आता या क्षणी तरी व्यर्थ ठरली होती. दुःशासनाने तर चेष्टेच्या स्वरात त्याची प्रतिज्ञा टवाळीच्या रूपाने पुन्हा म्हणून दाखवली. तसेच हातवारे करीत आणि खदाखदा हसूही लागला. धिप्पाड भीमाला तो बैलोबा बैलोबा म्हणून चिडवू लागला. पांडव धीर गंभीरपणाने सभेतून उठून बाहेर जाऊ लागले. त्यांची दुर्योधनाने ही टवाळी केली. खोट्या ऐटीत भीमासारखाच तोही त्यांच्या मागे चालू लागला. आणि त्याचवेळी अत्यंत संतप्त होऊन भीमसेनाने दुर्योधन व दुःशासन यांचा वध करण्याची तर कर्णाचा वध करण्याची अर्जुनाने प्रतिज्ञा केली. शकुनीचा वध करण्याची सहदेवाने प्रतिज्ञा केली. 14 वर्षांनी जर इंद्रप्रस्थाचे राज्य दिले नाहीत तर तुमचा सर्वांचा निपात होईल अशी भयंकर प्रतिज्ञा करून पांडव वनवासाला निघाले.
जाण्यापूर्वी ते धृतराष्ट्राजवळ गेले. सर्वांचा मी निरोप घेतो, धर्म म्हणाला. लज्जेने खाली मान घातलेल्या भीष्मादिकांनी चकार शब्दसुद्धा काढला नाही. विदुर म्हणाला, धर्मा, कुंतीला वनवास सोसणारा नव्हे, तिला माझ्याकडे राहू द्यावे. धर्म म्हणाला, आपण सांगाल ते प्रमाण, आपलाच सर्वस्वी आधार आहे आम्हाला. विदुर म्हणाला, अधर्माने पराजय झाला तुमचा, तो मनाला लावून घेऊ नको. तुम्ही पाचही पराक्रमी आहात, एकमेकांवर जीवापलीकडे प्रेम करणारे आहात. द्रौपदी साध्वी, धर्मज्ञ व चतुर आहे. अनेक ऋषींकडून तुला ज्ञान प्राप्त झालेले आहे. धौम्यांच्या विचाराने तुम्ही वागत आलेले आहात. तू पारलौकिक ज्ञान विसरू नको. सर्व देवतांपासून तू जय, संयम, दातृत्व, वशीकरण यातही प्रगती कर. स्वार्थत्याग, शांती, परोपकार, क्षमा, तेज, बल, उदात्तपणा हे गुण सोडू नको. प्रसंग पाहून वागत जा. संकटे एकटी येत नाहीत, अनेक संकटे वनवासात येतील. धैर्य धरून सुखरूपपणे त्यातून पार पडा. पुन्हा मला तुम्ही आलेले दिवसावेत. तुम्ही कोणाचेही वाईट केलेले नाही. परत आल्यावर प्रजाजनांना ओढा तुमच्याकडेच लागेल. तुम्हाला भगवान श्रीकृष्ण सहाय्यक असो. कुंतीने द्रौपदीला मिठीच मारली, ती रडू लागली. द्रौपदीला तिने डोळे भरून पाहून घेतले, तिला आशीर्वाद दिले. अनेकांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. कुंतीने नाना गोष्टी आठवून त्यावेळी हृदयद्रावकपणे विलाप केला. कृष्णाची तर तिने फारच आठवण काढली. आपल्या बालपणापासूनचे सारे आयुष्य तिने आठवून आठवून आपल्या दुर्दैवाला बोल लावला. पांडवांनी आईचे सांत्वन केले. प्रारब्ध भोग भोगलेच पाहिजेत. विदुरानेही कुंतीची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. पांडव गेले दूर दूर, वनवासी जनांची वल्कले धारण करून. श्रेय हरवलेल्या व लौकिक सन्मान गमावलेल्या त्या पांडवांकडे पाहता पाहता हस्तिनापुरातील प्रजाजनांनी दुर्योधनाची अत्यंत निंदा केली. आणि दुर्योधन, दुःशासन, कर्ण व शकुनी यांच्या स्त्रियाही द्रौपदीवर या दुष्टांनी काय प्रसंग आणला याचे वैषम्य वाटून शोक करू लागल्या. धृतराष्ट्राचे मन त्याला खात होते. कुकर्मी पुत्रांचे कपट त्याच्या अंतःकरणात बोचू लागले. हे झाले ते फार वाईट झाले, हे लक्षण काही बरे नव्हे, म्हणत म्हणत त्याने विदुराला बोलावणे पाठवले. विदुर पांडवांसह वनाच्या वाटेने थोडा वेळ गेला होता. मग मागे राहून ते कसे जात होते त्याचेच त्याने निरीक्षण केले होते. नंतर उद्विग्न मनाने तो परत आला होता. तोच धृतराष्ट्राचे बोलावणे आलेले त्याला कळले. तो आला लगेच अधीरपणाने आंधळ्या भावाने डोळस भावाला विचारले, विदुरा, धर्मासह पांडव वनात गेले का रे? कसे गेले ते? कसे गेले? कशाला करतोस चौकशी? विदुर म्हणाला, अरे धर्माने तोंडावरून वस्त्र पांघरून घेतले होते ते का? आपला क्रोध कोणाच्या दृष्टीस पडून त्याला त्रास होऊ नये म्हणून. भीम भीम ना सारखा आपले दंड हातांनी थोपटीत व पिरगाळीतच चालला होता, असे ते का? माझ्या बाहुबलावर त्या या कौरवांना पिरगाळून मारून टाकीन असे मनाशी म्हणत होता. हाय हाय, अर्जुन कसा चालत होता?
अर्जुनाने हातात वाळू घेतली होती. मुठीतून तो मार्गावर वाळूची धार धरीतच चालला होता. म्हणजे काय? असे विचित्रपणाचे काय करत होता तो? तो ना वाळूचा वर्षाव जसा भूमीवर अखंड पडत होता तसे अखंड बाणांचे वर्षाव करून कौरवांना मारीन अशी तो प्रतिज्ञाच करत होता. नकुल सहदेव ते कसे जात होते? अरे राजा, आपले तोंड कोणाच्याही दृष्टीस पडू नये म्हणून व आपल्या मुखसौंदर्याने कोणीही स्त्री आकृष्ट होऊ नये म्हणून नकुल सहदेवांनी मुखाला राख व धूळ फासली होती. अरे रे, द्रौपदी कशी जात होती? ती तोंडावर आपले मोकळे केस आणून धर्माच्या मागोमाग रडत जात होती. कारण मला माहीतच आहे, पण तोंडावर केस ओढून घेऊन का जात होती? ती मनाशी म्हणत होती, आजपासून 13 वर्ष गेले की 14व्या वर्षात कौरवांच्या बायकाही पतिनिधनामुळे रडतील, अशाच मुक्त केशा बनतील. हाय हाय विदुरा, याचा परिणाम फारच वाईट होणार रे. धौम्य ऋषीही त्यांच्या पुढे जात होते. विदुर म्हणाला. यमाला उद्देशून ते भयंकर साममंत्र म्हणत होते. नैऋत्य दिशेला दर्भ टाकीत जात होते. उद्देश असा की पुढे कौरवांचे पुरोहितही कौरवांच्या मरणानंतर अशीच अंत्यकृत्य करतील. विदुराने पुढे हस्तिनापुरातील प्रजाजन किती प्रकारे दुर्योधनाची व कौरवांच्या कपटीपणाची निंदा करत आहेत त्याचा पाढाच वाचला. किती अरिष्टसूचक अशुभ घटना घडल्या यांची संपूर्ण माहिती अंधराजाला दिली. धृतराष्ट्र दुःख करू लागला. विदुर त्याच्याजवळ बसून राहिला होता. तो आणखी सांगू लागला. नारद मुनी त्याचवेळी महर्षीसह कौरवांच्या सभेत तिकडे उपस्थित झाले होते. आजपासून 14व्या वर्षी या दुर्योधनाच्या अपराधामुळे भीम अर्जुन कौरव कुळाचा नाश करतील असे भविष्य त्यांनी सांगितले व ते अंतर्धान पावले. इकडे दुर्योधनाची चौकडी वेगळ्याच विचारात मग्न झाली. द्रोणाचार्यांकडून सर्वजण विद्या शिकलेले ते त्यांनाच शरण गेले. गुरुवर्य, हे हस्तिनापूरचे राज्य आम्ही तुम्हाला अर्पण केले असे समजा. आम्ही तुम्हाला शरण आहोत. हे राज्य तुम्हीच रक्षण करावे. द्रोणाचार्यांना पेच पडला. पांडवांची बाजू घ्यायला या शरणागतीने आता जागाच ठेवली नव्हती. शरणागताला अभय देणे हे ब्राह्मणाचे व्रत. आता कौरवांच्यासाठी आपण काहीही केले पाहिजे. दैवगती मोठी विचित्र आहे. ते पांडव यांचा नाश करायला जेव्हा येतील तेव्हा त्यांना आपणच विरोध करणे आता क्रमप्राप्त आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून द्रोणाचार्य म्हणाले, तुम्ही शरण आलात तेव्हा तुमचे रक्षण करणे माझे कर्तव्य समजतो. धृष्टद्युम्न हा तर माझ्या मृत्यूसाठीच जन्माला आलेला आहे. तथापि मी तुमच्या कल्याणासाठीच झटेन. पांडवांकडून तुमचा व माझाही पुढे नाश होईल हे स्पष्ट दिसत आहे. आता उरलेल्या आयुष्यात तरी पुण्यकर्म करून घ्यावे. हे वैभव 14 वर्षच टिकणार आहे. तर श्रोतेहो, अशा प्रकारे महाभारताचा इथे भाग 58 समाप्त झाला आहे. भेटूया लवकरच भाग 59मध्ये पुढील माहिती घेऊन. धन्यवाद.